पितृपक्ष म्हटलं की फक्त तांदळाची खीरच नाही तर भरपूर सारे पदार्थ बनवावे लागतात. मग अशामध्ये ही खीर जास्त काही फापट पसारा न घालता, वेळ न घालवता झटपट कशी बनवता येईल याकरिताच मी आज तुमच्यासोबत एकदम वेगळी पद्धत ट्राय करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ना जास्त दूध आटवावं लागेल ना कुकरच्या शिट्ट्या काढाव्या लागतील किंवा तांदूळही भिजत घालण्याची जरासुद्धा गरज नाही आहे. ही वेगळी टिप्स जर वापरली ना तर अगदी मस्त अशी दाटसर सुमधुर आपली खीर तयार होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी या ठिकाणी चार मोठे चमचे आंबेमोहर तांदूळ घेतलाय. हा पहिले एखाद्या ओल्या सुती कापडाने पुसून घ्यायचा आहे किंवा धुवून घेतला तरी देखील चालणार आहे. आंबेमोहर तांदूळ वापरण्याचं कारण म्हणजे हा एकदम छान असा छोटा छोटासा असतो, बारीक करायला सोपा पडतो आणि त्याचसोबत याचा सुगंधही घरभर मस्त असा दरवळतो. आता कढाईमध्ये तीन चमचे तूप घातलं आणि यामध्ये हा तांदूळ घालून छान असा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा आत्ता तुम्हाला थोडासा पिवळसर म्हणजेच तुपाच्या रंगाचा दिसत असेल, पण जसजसं आपण भाजत जाऊ ना तसतसा हा फुलत चालतो. याला पांढरटसर आणि थोडासा ब्राऊन रंग यायला लागतो. यावेळेला समजायचे तांदूळ व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता हा आपण तुपातून निथळून एखाद्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊयात. आता आजच्या व्हिडिओकरिता तुम्हाला थोडासा खरखरीत आवाज माझा येत असेल, पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे तुम्ही नक्की मला समजून घ्याल अशी अपेक्षा करते. तुपातून काढलेला तांदूळ लगेचच पोळपाट लाटण्यावर काढून घेऊयात आणि लाटण्याच्या मदतीने हा जरासा क्रश करून घेऊयात. क्रश केल्यामुळे दुधाला पटकन घट्टसरपणा तर येईलच, पण त्याचसोबत ना थोडेफार तांदळाचे दाणे राहिले की आपली खीर मस्त अशी दाणेदार देखील दिसेल. तर बघा, या पद्धतीने जर असा तांदूळ मी क्रश करून घेतलाय, ऑलरेडी तो छोट्या दाण्यांचा असल्यामुळे पटकन क्रश झाला, साधारणतः या स्वरूपाचा. ही पद्धत वापरल्यामुळे ना आपल्याला मिक्सरचं भांडं भरवायचं आहे ना तांदूळ भिजत घालायचा आहे. अगदी साधी सोपी प्रोसेस आहे. जरा वेळाकरिता फक्त तांदूळ क्रश करून घ्यायचा. आता पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये शिल्लक तुपामध्येच काही ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात, ज्यामध्ये मी काजू, बदाम, चारोळी आणि खोबऱ्याचा किस घेतलेला होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी अधिक प्रमाणात किंवा एखादा अर्धा कमी जास्त करूनही घेऊ शकता. तर बघा, हे ड्रायफ्रूट्स हलक्याशा ब्राऊन रंगावर तळून झाले की लगेचच हा क्रश करून घेतलेला तांदूळ देखील घालूयात. तांदूळ या पद्धतीने तुपात भाजून घेतलेला असल्यामुळे खिरीला छान असा खमंगपणा येतो, सुगंध देखील जास्तच येतो. तूप जरीही तुम्ही कमी प्रमाणात वापरलेलं असलं तरी देखील तो तुपाचा जो गोडवा असतो तो या तांदळात मुरलेला असल्यामुळे कमी तूप वापरून देखील मस्त अशी सुगंधित आपली खीर तयार होते. दोनही जिन्नस पुन्हा एकदा जरा वेळाकरिता परतवून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये गरम करून थंड केलेलं साधारणतः एक लिटर दूध घालूयात.
चार चमचे तांदूळ होता त्याकरिता एक लिटर दूध पुरेसं होतं. या ठिकाणी मी गाईचंच दूध वापरलंय, तुम्ही म्हशीचं देखील वापरू शकता. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. आपण जर हे तांदूळ मिक्सरला दळून घेतले असते तर आपली ही खीर खूपच जास्त घट्टसर झाली असती, तिला जरासुद्धा दाणेदार टेक्स्चर आलं नसतं. तर बघा काही वेळानंतर आपल्या या दुधाला मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. साधारणतः अशीच एक ते दोन वेळेला उकळी काढून घेऊयात, ज्यामुळे तांदूळ व्यवस्थित असा पटकन शिजेल. तर बघा काही वेळातच जरासुद्धा दूध न आटवता आपली किती मस्त अशी दाटसर खीर तयार झाली आहे. तांदूळ छान असा फुललेला आहे. आता या वेळेला यामध्ये चवीनुसार साधारणतः चार मोठे चमचे साखर घालूयात. जेवढा तांदूळ होता तेवढी साखर घातली, सोबतच अर्धा चमचा वेलची पूडही घातली. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची आपली या ठिकाणी खीर तयार झाली आहे. पुन्हा एकदा फक्त एक मिनिटाकरिता याला उकळी काढून घेतली, जेणेकरून साखर यामध्ये व्यवस्थित विरघळेल. मी यापूर्वी तुमच्यासोबत भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली आहे. पितृपक्षामध्ये या तांदळाच्या खीरीला विशेष महत्त्व दिलंय, त्यामुळेच तुम्ही देखील या पद्धतीने या वर्षीच्या पितृपक्षाकरिता अशी ही साध्या सोप्या पद्धतीने जास्त काही फाफट पसारा न घालता किंवा जास्त वेळ न घालवता अशी सुमधुर दाटसर तांदळाची खीर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.